32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. पारनेर तालुक्यातील देसवडे गावचे माजी सरपंच स्वर्गीय हरिभक्तपरायण सखाराम लक्ष्मण भोर यांचं प्रथम पुण्यस्मरण बुधवारी 3 एप्रिलला पार पडलंय. हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज रंजाळे यांचं कीर्तन यावेळी झालं. तर याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे, बांधकाम समितीचे माजी सभापती काशीनाथ दाते, भाऊसाहेब टेकुडे, बबन ढोकळे, दिनकर ढोकळे, प्रकाश रोहकले, रावसाहेब ढोकळे यांची हजेरी होती. स्वर्गीय सखाराम भोर यांचं देसवडे गावासाठी मोलाचं योगदान राहिलंय. त्यांच्या पश्चात पत्नी इंदुबाई, भाऊ दगडू, मुलगा अविनाश, सतीश, जावई संतोष थोपटे, संतोष वाडेकर, सोपान वाडेकर, मुलगी वर्षा, योगिता, आशा, पुतणे निलेश, गणेश असा परिवार आहे. तर या पुण्यस्मरणानिमित्तानं आलेल्या मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण करत स्वर्गीय हरिभक्तपरायण सखाराम लक्ष्मण भोर यांच्या कार्याला उजाळा दिलाय.
गावचं सरपंच पदही भूषवलं. देसवाडे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे ते अनेक वर्ष चेअरमनही होते. व्यक्ती ही मोठ्या पदावर तेव्हाच जाते ज्यावेळी त्या व्यक्तीचं अंतःकरण मोठं असतं. छोट्या अंतःकरणाची माणसं ही छोटीच राहतात आणि मोठ्या अंतःकरणाची माणसं ही सदैव परमोच्च पदावर पोहोचत असतात. त्यातलं एक उदाहरण म्हणजे स्वर्गीय सखाराम दादा आहे. मोठी माणसं कोणती असतात सांगू आपल्याला. मोठी माणसं ती असतात की जी आपल्या बरोबरच्या माणसांना मोठं करत असतात. आपल्या बरोबरच्या माणसांना जी माणसं मोठी करतात आणि तीच माणसं मोठी होतात. आपल्या बरोबरच्या माणसांना जी माणसं छोटं करतात ती माणसं मोठी नसतात, ती माणसं छोटी नसतात, ती माणसं खोटी असतात. पैशानं श्रीमंत असणारी माणसं पदोपदी भेटतात, पैशानं श्रीमंत असणारी माणसं पदोपदी भेटतात, पण मनानं श्रीमंत असणारी माणसं भेटण्याकरता पावलं झिजवावी लागतात. मनाची श्रीमंती या जगामध्ये सगळ्यात मोठी श्रीमंती असते. Give respect and take respect.
इंग्लिशमध्ये एक स्लोगन आहे, आपण जसा आदर देऊ ना दादा इतरांना, तशी माणसं आपल्याला आदर देतील. उद्धट माणूस, उर्मट माणूस, हेकेखोर माणूस हा या जगात कालही सुखी नव्हता, आजही सुखी नाही, उद्याही सुखी नसणार आहे. स्वर्गीय सखाराम दादांनी जी श्रीमंती कमावली ना, आज ती श्रीमंती या धर्ममंडपामध्ये पाहायला मिळते. स्वभावानं शांत होते. समाज सोडून, माणसं सोडून ज्यांना करमलं नाही, गावाच्या भजनी मंडळाला त्यांनी अनमोल सहकार्य केलं. वारकरी मंडळाची, भजनी मंडळाची जी सेवा असेल ती सेवा त्यांनी प्रामाणिकपणे केली. प्रपंचात येणारे अनेक सुखदुःखाचे प्रसंग त्यांनी डोळ्याने पाहिले, पण कधी तक्रार केली नाही. पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिला वो वैसा. त्यांच्याकडे फोटोकडे पाहिल्यानंतर आज आपल्याला त्यांच्या स्वभावाची आठवण होते, आज आपल्याला त्यांच्या कार्याची आठवण होते, आज आपल्याला त्यांच्या सेवेची आठवण होते. कसा होता स्वभाव? कष्टानं केली होती आयुष्याची सुरुवात, कष्टानं केली होती आयुष्याची सुरुवात, सर्वांवरती फिरवला होता मायेचा हात. आज सुखाचे दिवस जवळ येतात, या भोर परिवाराकडे फिरवली पाठ, परंतु भोर परिवार आजही त्यांची चातकाप्रमाणेच पाहतोय वाट.
आमचे मित्र संतोष वाडेकर असतील, सोपान वाडेकर असतील, संतोष वाडेकर असतील, त्याचबरोबर संतोषजी थोपटे असतील, त्यांचे दुसरे ज्यांचे ते मेवणे होते ते आमचे दिनकरराव ढोकळे असतील, सगळेच, मी आता सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करत नाही, परंतु या सगळ्याच परिवारांना त्यांच्या जाण्यानं एक दुःख झालेलं आहे. आणि आज आपण असं म्हणणं बरोबर नाही की ईश्वराने त्यांना सद्गती द्यावी, कारण ती कधीच मिळालेली असणार आहे त्यांना. इतका उशीर आता एक वर्ष झालं या गोष्टीला. आज फक्त त्यांच्या पवित्र स्मृतींना आपण उजाळा देण्यासाठी सगळे मान्यवर उपस्थित आहेत. तुमच्या सगळ्यांचा अधिक वेळ न घेता मी माझ्या झावरे पाटील परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली, सुमनांजली वाहतो.
या त्यांच्या पुढच्या पिढीनं ते द्यावेत अशा प्रकारची अपेक्षा या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि दादा एक वर्षापूर्वी गेले तरी देखील त्यांच्या आठवणी आजही आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. त्या आठवणींना उजाळा देण्याच्या निमित्तानं मी आज सखाराम दादांना माझ्या परिवाराच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो.
आडनावाला शोभणारा रंजक असा सर्वांना जागृत करणारा संदेश आपण दिला आणि आपल्याला साथ देणारे शेळके महाराज, कोतकर महाराज, पचपिंड महाराज आणि आमच्या गावचं भूषण मृदुंगमणी अनिल महाराज आणि सर्वच, कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर सर्वांप्रती आदर व्यक्त करतो. पण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांप्रती ऋण व्यक्त करतो.
सर्वांचे आभार संजीव भोर यांनी मानले. पप्पू पायमोडेसह रमजान शेख, C news Marathi, Parner.
Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.